नमस्कार, msharebazar ह्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. पाहूयात शेअर मार्केटमधील काही ठळक घडामोडी. Torrent power limited. Torrent power limited ही पॉवर जनरेशन, डिस्ट्रीब्युशन आणि ट्रान्समिशन क्षेत्रातील कंपनी आहे. या कंपनीचा क्यू आय पी सोमवारी खुला झाला आहे. त्यासाठी फ्लोअर प्राइस एक हजार पाचशे पंचावन्न पॉईंट पंच्याहत्तर रुपये प्रति शेअर निश्चित केली आहे. सोमवारी कंपनीचा शेअर पाच टक्क्यांच्या वाढीसह एक हजार पाचशे एक्क्याऐंशी रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. B P C L Bharat petroleum corporation limited कंपनीने वेस्टर्न कोल फील्डमध्ये सिंथेटिक नैसर्गिक वायू प्रकल्प सुरू करण्यासाठी कोल इंडियासोबत एम ओ यू म्हणजेच मेमोरेंडम ऑफ अंडरस्टँडिंग साईन केला आहे. सोमवारी बी पी सी एलचा शेअर एक पॉईंट सत्तावीस टक्क्यांच्या वाढीसह दोनशे पंच्याण्णव पॉईंट ऐंशी रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. तर कोल इंडियाचा शेअर एक पॉईंट बत्तीस टक्क्यांच्या वाढीसह चारशे एकवीस पॉईंट नव्वद रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. प्रिकॉल कंपनीने सांगितले की कंपनी बोर्डाने प्रिकॉल प्रिसिजन प्रॉडक्टमध्ये एकशे वीस कोटी रुपयापर्यंतच्या गुंतवणुकीला मान्यता दिली आहे. सोमवारी प्रिकॉलचा शेअर दोन पॉईंट चव्वेचाळीस टक्क्यांच्या वाढीसह चारशे पंच्याण्णव रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. प्रिकॉल प्रिसिजन प्रॉडक्ट्स ही प्रिकॉल ह्या ऑटो कंपोनंट बनवणाऱ्या कंपनीची पूर्ण मालकीची सबसिडरी कंपनी आहे. प्रिकॉल कंपनीने ह्या आपल्या सबसिडरी कंपनीच्या माध्यमातून सुंदरम ऑटो कंपोनंट्समधील प्लॅस्टिक घटक बनवणारा विभाग म्हणजेच इंजेक्शन मोल्डिंग बिझनेस दोनशे पंधरा कोटी रुपयांना विकत घेतला आहे. Protean e governance technologies limited कंपनीला दोन डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी एकशे एकसष्ट कोटी रुपयांची वर्क ऑर्डर प्राप्त झाली आहे. ही ऑर्डर कंपनीला Central Registry of Securitisation Asset Reconstruction and Security Interest of India म्हणजेच सेरसाई कडून प्राप्त झाली आहे. ही ऑर्डर कंपनीला Central K Y C Records Registry म्हणजेच C K Y C R R दोन पॉईंट शून्य च्या अंमलबजावणी आणि देखरेखीसाठी प्राप्त झाली आहे. सोमवारी कंपनीचा शेअर एक टक्क्याच्या घसरणीसह एक हजार सातशे एकोणसाठ रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. नजारा टेक्नॉलॉजीज गेमिंग आणि स्पोर्ट्स मीडिया फर्म नजारा टेक्नॉलॉजीजच्या कंपनी बोर्डाने पाच बिझनेसेसमध्ये एकशे शहाण्णव कोटी रुपयांच्या गुंतवणुकीला मान्यता दिली आहे. त्याचबरोबर कंपनीने सांगितले आहे की कंपनी फंकी मंकीज प्ले सेंटरमधील साठ टक्के इक्विटी त्रेचाळीस पॉईंट सात कोटी रुपयांना विकत घेईल.
त्याचबरोबर कंपनी आपली उर्वरित एकशे अठ्ठेचाळीस कोटी रुपयांची गुंतवणूक आपल्या सबसिडरीजमध्ये आपली ओनरशिप वाढवण्यासाठी करेल, ज्यामध्ये चौसष्ट कोटी रुपयांची गुंतवणूक नोडविन गेमिंगमध्ये, तर एकोणसत्तर कोटी रुपयांची गुंतवणूक स्पोर्ट्स किडामध्ये आणि पंधरा कोटी रुपयांची गुंतवणूक डाटा डब्ल्यू आर के झेडमध्ये करेल. Affordable robotic and automation limited कंपनीने सांगितले की कंपनी बोर्डाने तिच्या विस्तार योजनांना समर्थन देण्यासाठी पंधरा मिलियन यू एस डॉलर निधी उभारण्यास मान्यता दिली आहे. कंपनीने तिच्या चालू व्यवसायात यशस्वीरित्या चार मिलियन यू एस डॉलर किमतीच्या ऑर्डर्स बुक केल्या आहेत. सोमवारी कंपनीचे शेअर्स एक पॉईंट सदतीस टक्क्यांच्या घसरणीसह सहाशे बत्तीस रुपयांच्या पातळीवर बंद झाले आहेत. इंडोको रेमेडीज. इंडोको रेमेडीज ही एक fully integrated research based pharmaceutical company आहे. या कंपनीची जागतिक स्तरावर मजबूत उपस्थिती आहे. इंडोको रेमेडीजने क्लॅरिटी फार्मा युके सोबत एक धोरणात्मक सहकार्याची म्हणजेच स्ट्रॅटेजिक कोलॅबरेशनची घोषणा केली आहे. ही भागीदारी इंडोकोच्या इतिहासातील एक महत्त्वाचा टप्पा ठरेल, कारण कंपनी पुढील अठरा महिन्यात सुमारे वीस उत्पादने क्लॅरिटी फार्माच्या माध्यमातून युकेमध्ये लॉन्च करणार आहे. कंपनी आपल्या विद्यमान बी टू बी भागीदारी अंतर्गत सर्व उत्पादने आपल्या क्लायंट्सना पुरवणे सुरू ठेवेल. सोमवारी इंडोको रेमेडीजचा शेअर शून्य पॉईंट चार टक्क्यांच्या वाढीसह तीनशे सव्वीस रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. Solar industries India limited. Defence क्षेत्रातील कंपनी सोलार इंडस्ट्रीज इंडिया लिमिटेडने सोमवारी जाहीर केले की कंपनी आणि तिच्या उपकंपनीने आंतरराष्ट्रीय ग्राहकांकडून म्हणजेच इंटरनॅशनल क्लायंटकडून दोन हजार एकोणचाळीस कोटींच्या निर्यात ऑर्डर म्हणजेच एक्सपोर्ट ऑर्डर प्राप्त केल्या आहेत. ह्या ऑर्डर्स संरक्षण उत्पादनांच्या पुरवठ्यासाठी आहेत असे कंपनीने सांगितले. ह्या ऑर्डर्स चार वर्षाच्या कालावधीत पूर्ण करण्यात येणार आहेत अशी माहिती कंपनीने दिली आहे. या घोषणेमध्ये इंटरनॅशनल क्लायंटची ओळख किंवा संरक्षण उत्पादनांचे नेमके स्वरूप कंपनीने उघड केलेले नाही. यापूर्वी चार नोव्हेंबर रोजी सोलार इंडस्ट्रीजने तीनशे नव्याण्णव पॉईंट चार कोटींच्या संरक्षण उत्पादनांच्या पुरवठ्यासाठी इंटरनॅशनल क्लायंटकडून तीन वर्षांच्या कालावधीत पूर्ण होणाऱ्या एक्सपोर्ट ऑर्डर मिळवल्या होत्या. सोमवारी सोलार इंडस्ट्रीजचा शेअर एक पॉईंट पंधरा टक्क्यांच्या घसरणीसह दहा हजार पाचशे अठ्ठावन्न रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे.